ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी. घाव बसल घावावरी झिंगायाला सोसायाला बळ येऊ दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, अंगी बळ येऊ दे ते सहन करायला, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. पाहणा, ज्या पद्धतीनं ते लोखंड ते ऐरणीचे घाव सहन करतं आणि सहन केल्यामुळं त्याला एक विशिष्ट प्रकारचा आकार येत असतो. तर अशाच पद्धतीनं मानवाचं सुद्धा जीवन आहे. काही गोष्टी सहनही कराव्या लागतातच ना. जर आपणाला काही प्राप्त करायचं असेल, साध्य करायचं असेल तर सहन करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. मग ती कोणतीही व्यक्ती असू दे, तरच ते बळ प्राप्त होत असतं. म्हणजे आपणाला जर बळ हवं असेल, ताकद हवी असेल तर माणसांचे काही बोलसुद्धा सहन करावे लागतातच. आणि यामुळंच आपण तावून सुलाखूनसुद्धा निघत असतो. प्रसंगी चूक नसतानासुद्धा काही बोल हे घ्यावे लागतातच. म्हणजे पाहणा, शेवटी मनुष्य हा मनुष्याजवळच जात असतो, तो एकटा कधीच राहू शकत नाही. म्हणजे जेव्हा प्रसंग येतो तेव्हा मनुष्यच मनुष्याच्या प्रसंगाला धावत असतो. म्हणजे जिथं मनुष्य धावतो मदतीला, तो साक्षात कोण असतो? देवच असतो ना. म्हणजे देव हा मंदिरात नाही तर देव हा माणसात आहे. प्रत्येक मानवा मानवात देव आहे. त्यामुळे विनाकारण कोणाचं कधी मन दुखवू नये, कारण कधी कोणती व्यक्ती आपल्या प्रसंगी येईल, उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. मानवाची प्रवृत्ती आहे सहकार्य करणं. जेव्हा तुम्ही धाव घेऊन जाता अगदी, तेव्हा नक्कीच ती व्यक्ती मदतीला येत असते. एरवी ढुंकूनही पाहत नाही, पण मदत मागता तेव्हा मदतीला ती व्यक्ती धावतच असते. मग अशा व्यक्तींना मन दुखवू नका, कारण देव शेवटी कुठे आहे? मग माणसातच आहे ना. कोरोना काळात देव नाही धावला तर माणसं एकमेकाच्या मदतीला धावलीत, म्हणजे त्या मानवात देव होता ना. इथे एक उदाहरण देऊ इच्छिते मी, म्हणजे माझ्या वाचनात आलेलं. एक डॉक्टर होता आणि त्या डॉक्टरचं स्वागत समारंभ होता. स्वागत समारंभासाठी त्याला दिल्लीला जायचं होतं. आणि काय होतं पहा, त्याच्या घरी जो गाडीवर ड्रायव्हर असतो ना, त्या ड्रायव्हरनं त्या रजा घेतलेली असते. आता मग तो काय करायचं, आता आपणालाच जाणं गरजेचं आहे. मग स्वतःच तो डॉक्टर गाडी काढतो आणि जायला निघतो एअरपोर्टपर्यंत. आणि काय होतं काही माहीत नाही. आणि एअरपोर्टपर्यंत जायचं तो ठरवतो आणि डॉक्टर काय होतो माहिती आहे, ज्या गाडीतून गेलेला असतो ना त्या गाडीत बसल्यानंतर काय होतं, ड्रायव्हिंग करत असताना डॉक्टर रस्ता चुकतो एअरपोर्टपर्यंत जाण्याचा. गाडी फिरते फिरते प्रचंड तो फिरवतो, अंधार पडलेला असतो, रात्र झालेली असते, भयान पाऊस असतो, विजा होत असतात, धोधो पाऊस कोसळत असतो, गाडी चालवताना पुढे काहीच दिसत नाही आहे, इतका अंधार प्रचंड झालेला असतो ना. अशा परिस्थितीत हा डॉक्टर काय करतो, गाडी फिरवतच राहतो पण त्याला रस्ताच सापडत नाही आहे. आता काय करायचं, डॉक्टर अगदी हतबल झालेला असतो, अगदी कंटाळलेला असतो, पुढे त्याला आता गाडीच चालवता येत नाही अशी अवस्था होते, कारण पूर्ण अंधारून आलेलं असतं, मोठमोठ्या विजांचा गर्जना होत असतात. डॉक्टर विचार करतो आणि गाडी चालवतच राहतो. तर तशाही परिस्थितीत एखादं घर मिळालं किंवा एखादी झोपडी जर भेटली तर बरं होईल, आपणाला थांबता तर येईल किमान, कारण त्या रस्त्याला अगदी सुनसान असा रस्ता असतो, एकही घर नसतं, काहीच त्याला दिसत नाही आहे, त्यालाच कळत नाही आपण कुठे आलेलो आहोत. आणि अशा या अंधाऱ्यात कुठेतरी एक मिणमिणता त्याला प्रकाश दिसतो आणि तो प्रकाशाच्या ओढीनं पुढे पुढे जातो तर त्याला तिथे एक झोपडी दिसते. झोपडी दिसल्यानंतर त्याला थोडंसं हायसं वाटतो, जातो तिथं गाडी थांबवतो आणि त्या झोपडीकडे जातो तर त्याला दरवाजा बंद आहे असा दिसतो. दरवाजा टकटक करतो, त्या झोपडीतून एक स्त्री बाहेर येते आणि ती स्त्री येऊन दरवाजा उघडते. ती विचारते, कोण तुम्ही, कुठून आलात वगैरे. तो सगळी हकीकत घडलेली सांगतो. मी बराच वेळ गाडी चालवतोय, पाऊस धोधो कोसळत आहे, मी रस्ता चुकलेलो आहे, मला काहीच कुठे वाट सापडत नाही, पण इथे एक झोपडी दिसली, मला एक रात्रभर फक्त आसरा मिळाला इथं तर बरं होईल, असं डॉक्टर बोलतो. आणि स्त्री डॉक्टरांना आत बोलवते, खुर्ची देते बसायला. तिथं त्या झोपडीत ते डॉक्टर बसतात आणि ती स्त्री आत निघून जाते चहा ठेवण्यासाठी. एवढ्यात तिचं मूल ते रडत आहे, दारात चौकटीतून आत प्रवेश करते डॉक्टर, तोपर्यंत ते मूल रडतं आहे असं दिसतं.
ती स्त्री चहा घेऊन येते. डॉक्टर विचारतात, मूल तुमचं प्रचंड रडतं आहे, काही आजारी वगैरे आहे का, याला काय होतं आहे काय? तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. डॉक्टर म्हणे, काय सांगायचं, आमची कहाणीच वेगळी आहे. या मुलाला सगळ्या दवाखान्यात दाखवलेलं आहे, सगळे दवाखाने मी पालथे घातलेले आहे, सगळे दवाखाने झाले, पण काय पहा आमचं दुर्दैव, याच्यावर कुठेच उपचार होत नाही. डॉक्टर म्हणतात, असं याला झालं तर काय आहे? तर ती स्त्री सांगते, या मुलाच्या हृदयाला होल आहे आणि ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे. आणि ऑपरेशनसाठी ज्या डॉक्टरांचं नाव सुचवलेलं आहे ना, ते डॉक्टर तर त्यांची फी भरपूर आहे आणि तिथंपर्यंत जाणं मला शक्य नाही. आणि त्या डॉक्टरांचं ती नाव सांगते. ते डॉक्टर आहेत मांडके डॉक्टर. डॉक्टर विचार करायला लागतात आणि ती म्हणते, डॉक्टर विचार करत असतात आणि ती बोलते की आमचा पूर्ण विश्वास. आणि ती काय करते, बोलते देवघर जे असतं ना तिथं जाऊन बसते. म्हणते माझा या देवावर विश्वास आहे. नमस्कार करून येते की हा देवच काय करेल, त्या डॉक्टरांची भेट घडवून देईल. डॉक्टरांचा आजपर्यंत केवळ कर्मावर विश्वास होता, प्रथमच त्यांना आज देवावर विश्वास ठेवावा लागला. का? कारण ज्या डॉक्टरांचं नाव तिनं घेतलं, डॉक्टर स्वतः येतील, माझा देवावर विश्वास आहे, डॉक्टरांची भेट घडेल असं ती जी बोलत होती, प्रत्यक्षात तेच डॉक्टर आज त्या स्त्रीच्या घरी आले होते. काय योगायोग पहा, काय दैवी चमत्कार पहा. प्रत्यक्ष जणू देवच तिच्या दारात आला होता त्या डॉक्टरांच्या रूपामध्ये. तेच होते मांडके डॉक्टर. आणि डॉक्टरांनी म्हटले, आता या मुलाची सगळी जबाबदारी माझी आहे. पण म्हणे सगळं ठीक आहे, पण मी तुमची एवढी फी देऊ शकत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे सगळं देवाच्याच मनात आहे, देवाने घडवून आणलेलं आहे. कारण माझी जी गाडी भरकटावी, पाऊस यावा, ती झोपडी दिसावी आणि मी झोपडीत यावं, ते मूल रडावं आणि तुमच्या तोंडून हे वाक्य ऐकावं, म्हणजे साक्षात हे सगळं देवाने घडवून आणलेलं आहे. तिला तेव्हा पटतं, खरंच देव माणसात आहे. आणि अशा पद्धतीनं दुसऱ्याच दिवशी ते रवाना होतात मुंबईला. मुलावर उपचार होतात, शस्त्रक्रिया चांगल्या पद्धतीनं त्या मुलाची व्यवस्थित पार पडते आणि ते मूल सुखरूप चांगल्या पद्धतीनं ऑपरेशन होऊन त्या मुलाला घरी आणलं जातं. तर पहा ना, देव कुठे आहे? मानवात देव आहे. त्यामुळे कधी केव्हा कोण कुठे कसा मदतीला धावेल मनुष्य हे आपणाला सांगता येत नाही. त्यामुळे विनाकारण मानवावर कोणतंही गालबोट लावू नका. हवेत कोणी उडू नका. थोडे पैसे आले म्हणून गर्व करू नका. हवेत उडू नका. माणसंच माणसाच्या मदतीला धावतात हे सदैव ध्यानात असू द्या. त्यामुळे मानवाची किंमत करा, त्याचे मोल तुम्ही समजून घ्या. विनाकारण एखाद्या व्यक्तीचं मन दुखवू नका, एखाद्या व्यक्तीला त्रास देऊ नका. एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न करा. देव शेवटी कोठे आहे हो? मानवातच देव आहे हे सदैव ध्यानात ठेवा. कसे वाटले विचार अवश्य सांगा. अरे अरे माणसा तू येडा की कुळार, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. धन्यवाद.